अनधिकृतपणे प्लॉटवर बांधकाम करणारे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे म्हणजेच पीएमआरडीएच्या रडारवर आले आहेत. खेड तालुक्यातील अठ्ठावीस प्लॉटधारकांवर आता कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. एप्रिलमध्ये ही कारवाई केली जाईल अशी माहिती पीएमआरडीए प्रशासनाने माध्यमांना दिली आहे. पीएमआरडीएकडून अनधिकृत बांधकामावरील कारवाईची गती वाढवली आहे. खेड तालुक्यातील अनधिकृत बांधकामांवर पीएमआरडीएने लक्ष केंद्रित केले आहे. अठ्ठावीस प्लॉटवरील बांधकामे अनधिकृत आढळून आली आहेत. यामध्ये बांधकामे निष्कासित करणे, वाढीव बांधकामे पाडणे आदी कारवाई होणार आहे. सध्या मनुष्यबळाचा अभाव आहे. पोलिसांकडे बंदोबस्ताची मागणी केली आहे. बंदोबस्त मिळाल्यानंतर या कारवाईला सुरुवात होणार आहे. पीएमआरडीएच्या दीप्ती सूर्यवंशी, सह आयुक्त अनधिकृत बांधकाम आणि निर्मूलन विभाग यांनी माध्यमांना सांगितले आहे की खेड तालुक्यातील अनधिकृत अठ्ठावीस प्लॉटवर आम्ही कारवाई करणार आहोत. त्यासाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आहे. तो मिळाल्यास या कारवाईला सुरुवात होणार आहे. दरम्यान जिल्ह्यात विविध परिसरात ही स्थिती असून खेड तालुक्याला नेमके हेरून रडारवर का घेतले गेले असा प्रश्न निर्माण झाला आहे.